अरे अक्षय, आजचा दिवस थांबला असतास तर.
बोला. नाही नको भाई, जातो आता, ऑलरेडी जाम लेट झालाय रे.
ते लेट बीटचं सोड, पण आता वाजले किती बघ, लास्टची गाडी पण गेली आहे.
हा भाई, तू बरोबर बोलतोय, पण घरी आई एकटीच आहे रे, जावं लागेल मला. लास्टची एक गाडी असेल, चल बघू ती आपण, ती जर भेटली तर ठीक आहे, नाही तर मग आपण रिटर्न इकडे येऊ. चल.
बघ आता मी पण तुला काय बोलू शकत नाही, बघू आपण लास्टची भेटली नाही.
चल निघूया.
सहा वर्षाखालील मुलांचे जर काही कारणास्तव निधन झाले तर त्याला दफन केले जाते, कारण अशी मान्यता आहे की लहान मुलांना त्यांच्या शरीराचा मोह नसतो, त्यांच्या तीव्र इच्छा नसतात, पण काही वेळेला लहान मुले लवकर समजूतदार होतात आणि त्यांच्या इच्छा निर्माण होतात. यामध्ये त्यांचे मुंज झाले नसेल आणि त्यांची इच्छा पूर्ण झाली नसेल तर त्यांच्या मृत्यूनंतर त्यांची आत्मा मुंजा या प्रकारात मोडला जातो. मुंजा प्रकार प्रचंड शक्तिशाली असतो. कथा आणि तांत्रिक विधी करणारे साधक सांगतात की मुंजा मंदिरामध्ये जाऊन कोणतेही मंत्र उच्चारू शकतो, त्यांच्यामध्ये इतकी शक्ती असते. मुंजा पासून सुटका मिळवणे खूप अवघड असते. मुंजापासून सुटका मिळवणे साठी खूपच कमी तांत्रिक विधी आहेत.
अरे ते आपल्या बाकी शाळेतल्या मित्रांचं काय झालं? कोण भेटणार आहे की नाही परत?
अरे हा, तो रम्या ना?
हा,
अरे भेटलेला मागे मला तो.
काय आलं, तू तर यायला तो नंतर गायबच झाला आपल्या.
हा, तो जॉबला लागला ना त्या इथे, त्या सिव्हिल हॉस्पिटलला, त्याच्यामुळे तुला सुट्टीचा प्रॉब्लेम आहे सध्या, तू नाही भेटत आता.
हा, जॉबला लागला तर काय मित्रांना एक मेसेज नाही करू शकत?
आता काय भाई बोलणार, प्रत्येकाची काय लाईफ आहे ना, तर आपण फोर्स त्याला करू शकत नाही.
आता बघ, तू एवढ्या दिवसात ना आलास तर मला पण जरा बरं वाटलं. मग बघ, गाडी बिडी भेटली तर फोन कर.
ठीक आहे, चालेल.
ओके, चल आता लेट पण झाला म्हणून मी पण निघतो मग आता.
ओके, ठीक आहे सर, सावकाश जा मग. हां हां, चालेल चालेल, जा तू, मी पण जातो, निघतो.
ठीक आहे ना, फोन कर मग.
बस आल्याच्या नंतर मी तुला फोन करेन.
हां, गाडी भेटली तर फोन.
चल बाय.
अरे यार, खूप लेट झाला, बस येते की नाही? अमोल बरोबर बोलत होता. अरे बस आता येणार नाही घरी तर. काय माहीत कधी येईल आता बस. अरे यार, खूप लेट झाला, बसचा टायमिंग चुकला वाटतं.
तुला उशीर उशीर नाही झाला, मला यायला यायला उशीर झाला. एवढा वर्ष वाट वाट बघून बघून थांबलो होतो आणि आज तू भेटलास भेटलास.